सध्याचा काळ हा डिजिटल मीडियाचा असून सोशल मीडिया हा माणसाच्या जीवनातील अविभाज्य भाग बनला आहे. सकाळी उठताच आणि रात्री झोपण्यापूर्वी सोशल मीडियावर मेसेजेस करून, स्टेटस बघून किंवा ठेवून माणसाची गुड मॉर्निंग व गुड नाईट होते. त्यामुळे जगभरातील प्रत्येक देशात सोशल मीडियाचे जाळे मुळापर्यंत पोहोचले आहे. भारतातही अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात, गावाखेड्यापाड्यांपर्यंत सोशल मीडिया. मात्र भारताचा शेजारी देश असलेल्या मित्रराष्ट्राने देशात सोशल मीडियावर चक्क बंदी घातली आहे. कोणत्या देशात सोशल मीडियावर बंदी घालण्यात आली आहे आणि का, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सध्या सोशल मीडिया एवढ्या मोठ्या प्रमाणात वापरले जाते की त्याच्याशिवाय काम करणे कठीण झाले आहे. कम्युनिकेशन एक असं साधन म्हणून सोशल मीडियाकडे पाहिले जाते. पण जर तुम्हाला समजलं की हा सोशल मीडिया भारताच्या शेजारील नेपाळमध्ये बंद केले आहे तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स म्हणजे जुना ट्विटर यावर नेपाळ सरकारने बंदी घातली आहे. नेपाळ सरकारने यापूर्वी सोशल मीडिया कंपन्यांना देशात नोंदणी करण्याचे आदेश दिले होते. अठ्ठावीस ऑगस्ट पासून पुढे सात दिवसांचा अवधीही देण्यात आला होता. तरी देखील संबंधित कंपन्यांनी नेपाळच्या मंत्रालयीन विभागात जाऊन नोंदणी न केल्याने नेपाळ सरकारने हा कठोर निर्णय घेतला आहे. मेटा कंपनी म्हणजेच Facebook, Instagram, WhatsApp, YouTube, Twitter आणि लिंक्डइन यांनी नोंदणी केली नाही, त्यामुळे तातडीने त्यांच्यावर बंदी घालण्यात आली आहे. आतापर्यंत नेपाळमध्ये टिकटॉक, व्हीटॉक, वायबर, निंबज यांसारख्या प्लॅटफॉर्मची अधिकृतपणे नोंदणी झालेली आहे. तर टेलिग्राम आणि ग्लोबल डायरीची प्रक्रिया सुरू आहे. मात्र मोठे आणि लोकप्रिय प्लॅटफॉर्म्स नोंदणी न करताच राहिल्याने सरकारने कठोर पाऊल उचलले आहे. आता यामुळे नेपाळी नागरिकांवर याचा काय परिणाम होणार, तर या निर्णयामुळे नेपाळमध्ये लाखो सोशल मीडिया वापरकर्त्यांना एक फटका बसणार आहे. अनेकांचे बिझनेस, मार्केटिंग आणि कम्युनिकेशनचे साधन अचानक बंद झाल्याने त्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. सरकारने मात्र स्पष्ट केले आहे की कंपन्यांनी नोंदणी पूर्ण करून नियम आणि अटी पाळल्यास या प्लॅटफॉर्म्सना पुन्हा सुरू करण्याची परवानगी दिली जाणार आहे. म्हणजेच सोशल मीडिया कंपन्यांनी स्थानिक कायद्यांचा आदर करावा आणि नोंदणी करावी ही नेपाळ सरकारची ठाम भूमिका आहे. त्यामुळे आता पुढे फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स या ॲप्सची सेवा पुन्हा नेपाळमध्ये सुरू होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.